Rashtrayswaha.
आत्ता आम्ही काय करायचं हा प्रश्न अनुत्तरित राहतो. तो अनुत्तरित प्रश्न घेऊन तुम्ही घरी जाता. फक्त छान होतं, बरं बोलला, ठीक बोलला, ह्याच्या पलीकडे काहीच घडत नाही. पण मी काय करायचं या प्रश्नाचं उत्तरच सापडत नाही. म्हणून मी एक कल्पना केलेलं आहे, ते एक तुमच्यासमोर मांडतो आणि मग थांबूया. त्याच्यातून नेहमी उत्तर मिळतं असं बऱ्याच वेळेला माझ्या व्याख्यानामध्ये लोक म्हणतात. ही कुठे पुस्तकात लिहिलेलं नाही आहे, हा कुठला इतिहास नाही आहे, इतिहासातली फक्त पात्र घेतली आहेत आणि पूर्णपणे माझी काल्पनिक ही कादंबरी आहे. एक ब्रिटिश नावाचा एक महावृक्ष होता, त्याचा एक बुंधा होता, संपूर्ण हिंदुस्थानची भूमी व्यापून टाकणारा एक वृक्ष, विषारी वृक्ष. कित्येक लढाया झाल्या, काही केल्या, तो वृक्ष हलायला तयार नाही, अशी मुळं घट्ट रोवून उभा आहे आणि विषारी आहे. अदरवाईज हे सगळे वृक्ष रात्रीचं ते ऑक्सिजन सोडतात आणि आपल्याला जगायला मिळतं. पण हा वृक्ष जो आहे ब्रिटिश नावाचा, एक तर तो हिंदुस्थानचा नकाशा डोळ्यासमोर आणा, अख्खा अख्खा भूप्रदेश व्यापून टाकेल एवढा त्या वृक्षाचा बुंधा आहे. आणि एक तात्या टोपे नावाच्या एका सामान्य माणसाला, टोपे नावाच्या कुटुंबातल्या एकदा लक्षात आलं की नाही यार, हे सगळ्या लढाया झाल्या, सगळं झालं, 1857 लढलो आणि काही केल्या, एक गोष्ट माझ्या लक्षात आली की हा वृक्ष जोपर्यंत मुळापासून उपटून टाकत नाही ना, हा विषारी वृक्ष जोपर्यंत उखडून टाकत नाही तोपर्यंत या वृक्षाखाली जगणारा एकही माणूस सुखाने जगू शकत नाही, शांत श्वास घेऊ शकत नाही. हा उखडला पाहिजे. मग दुसऱ्याची कशाला वाट बघायची, मी सुरू करतो. म्हणून त्यांनी शस्त्र पाहिजे ना काहीतरी ते उखडायला, म्हणून त्यांनी खिशामध्ये हात लावला, बघितलं तर त्यांच्या खिशामध्ये एक टाचणी मिळाली त्यांना. एक टाचणी. वृक्ष केवढा आहे म्हणजे आपण कल्पना नाही करू शकत. अख्खा देशाची भूमी ज्या वृक्षाने व्यापून घेतली आहे असा वृक्ष पाडायला टोपे नावाच्या घरातल्या एक तात्या एक टाचणी घेऊन रेगोट्या मारायला सुरुवात केली. येणारा जाणारा प्रत्येक जण, तात्या काय करताय, वृक्ष पाडतोय, कशाने, टाचणीने. त्यांना वेड्यात काढलं, मूर्खात काढलं त्यांना. यथेच्छ गावामध्ये एक टिंगलीचा विषय झाला तो. तू बघितलं, बघितलं की नाही हल्ली तू तिकडे ते खळ्यासारखं तो असं ते एक टाचणी घेऊन रेगोट्या मारतो आणि विचारलं की सांगतो हा वृक्ष पाडणार आहे. हा काही शक्य आहे का ते? जो तो टिंगल करतोय, टिंगल करतोय. तात्याला माहिती आहे मी या रेगोट्या मारत मारत माझं आयुष्य संपेल, पण माझ्या ह्याच्यातनं कोणीतरी एखादा तरी निर्माण होईल की मी मेल्यावर ती टाचणी पुढे रेगोट्या मारणारा.
म्हणून तो आधी मध्ये कुठला तरी सिनेमा आला होता बघा, तो डोंगर एक माणूस एकटाच पाडत असतो, मांझी, एक्झॅक्ट त्याला वेड्यात काढलं असंच, एकटाच तो अख्खा डोंगर पाडायला, शेवटी तो पडला आणि तिथे मोठा रस्ता तयार झाला. तसा टोपले खोळ्यासारखं मारतोय, जो येईल तो त्याला वेडा म्हणतोय, वेडा म्हणतोय, वेडा म्हणतोय. एक दिवस तिकडनं घोड्यावरनं बाई चालली होती, तिचं नाव झाशीची राणी, तिची त्यांची ओळख होती म्हणून ती थांबली. ती म्हणाली, तात्या काय करताय? काय नाही ग, हे अंतिम ध्येय माझ्या लक्षात आलेलं आहे, हा वृक्ष पाडला पाहिजे, त्याशिवाय काय खरं नाही. हे असले फालतू चळवळी आणि यांनी काय होणार नाही, हा वृक्ष पाडला पाहिजे. मग कशाने पाडताय? माझ्याकडे काही टाचणीत आहे, काय करू मी? थांबा ना, मी येते तुमच्याबरोबर, मला पण पटलेलं आहे. आता एक वेडा होता तो दोन वेडे झाले. तिच्याकडे तलवार होती, तिने तलवारीने घासायला सुरुवात केली. दोघांनाही माहिती आहे हे पाडणं शक्य नाही, आपण दोघं मरणार, पण मरणार आणि हे बघणार नाही आम्ही वृक्ष कधी पडेल किंवा नाही पडेल, पण आपण प्रयत्नच केला नाही असं नाही होता कामा. मी माझं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. मग लोकांची टिंगलीमध्ये अजून एक बाई पण वेडी तिथे ऍड झाली. असं झालं झालं झालं. मग एक रामोशांबरोबर एक माणूस चालला होता, वासुदेव बळवंत फडके नाव त्याचं, त्याच्यावर 10-12 रामोशी होते, त्यांनी पण ओळख होती. त्यांनी विचारलं, काय करताय दोघं मिळून? काय नाही, हा वृक्ष पाडतोय. थांबा मी पण येतो, माझ्याबरोबर अजून 4 रामोशी आहेत, आमच्याकडे तो कुऱ्हाड आहे, जरा चांगले घाव घालतो आम्ही. त्यांनी काही शक्य नव्हतं, ते वृक्षच आचाट विचाट होता. आता हे 4-5 वेडे तयार झाले. मग तिकडनं चापेकर बंधू आले, तेव्हा थांबा आमच्याकडे बंदूक आहेत, एकदम गोळ्या मारतो, जरा जरा मोठी मोठी भोकं पडतील. मग ते गोळा मारायला सुरुवात केली. असं हळूहळू हळूहळू करता करता ते वेडे वेडे म्हणता म्हणता अनेक लोकांच्या लक्षात आलं की काहीतरी एवढे कसे वेडे एकत्र असू शकतात. सगळ्यांच्या हळूहळू त्यांचं रूप बदलायला लागलं आणि गावामध्ये उत्सुकता निर्माण झाली. मग एक विनायक दामोदर आला, तो म्हणाला मी बॉम्ब बनवतो, एक एक बॉम्ब टाकतो, मोठी मोठी दनादन भोकं पडतील. मग भगतसिंग आला. अशी सगळी माणसं येत गेली येत गेली. तोपर्यंत तात्या गेले, झाशीची राणी संपली, वासुदेव बळवंत फडके गेले. पण हळूहळू वेडे वेडे म्हणता म्हणता अख्खं गाव अख्खं राष्ट्र वेडं झालं. आणि मग सगळ्या पिढ्या संपतायत, पुढच्या नवीन पिढ्या येत आहेत, जो त्याला येईल ती टाचणी, कोण बॉम्ब टाकतोय, कोण गोळी मारतोय, कोण कुऱ्हाड मारतोय, आणि तो वृक्ष पोखरतायत पोखरतायत पोखरतायत. 5-7 पिढ्या अशा गेल्या, अख्खा वृक्ष पोखरला गेला. आता टाचणीची पण गरज नाही, नुसतं हात ढकलायची गरज होती, तेव्हा आले बरोबर.
आणि बघा रक्ताचा थेंब न सांडता बघा, पण तेही गरजेचं होतं. सगळं कापून झालं, ढकलायला कोणतरी पाहिजे ना. तो वृक्ष पडला, माणसं मोकळ्या श्वास घ्यायला लागली, विषारी वृक्ष संपला, खूप छान, सगळीकडे आनंदी आनंद झाला, डायरेक्ट सूर्यप्रकाश जमिनीवर पडायला लागला, छान शेती व्हायला लागली. मग परत काळ बदलला आणि आता एक असाच भीषण वृक्ष उभा राहिला आहे, त्याचं नाव आहे भ्रष्टाचाराचा वृक्ष. त्यांनी पण असंच अखंड हिंदुस्थानची जमीन व्यापून टाकली. आता तुम्हाला इथून जाताना विचार करायचा आहे की आपली टाचणी शोधायची आहे प्रत्येकाला, मी काय करेन. हा विचार 20-22 वर्षांपूर्वी माझ्या मनात आला. तेव्हा मला लक्षात आलं की मी एक नाटक सिनेमात काम करणारा माणूस आहे. नाटक सिनेमातला अभिनेता असल्यामुळे थोडाफार मला लोक ओळखतात, बघायला येतात चार लोक, तर याचा फायदा घ्यावा. आणि माझी टाचणी मी म्हटलं चला आपण आपल्याला वक्तृत्व कला दिले परमेश्वराने, त्याचा आपण उपयोग करावा. आणि मग savarkar जे कधी शिळे होत नाहीत, म्हणजे 2022 आणि 3022ला सुद्धा savarkar तेव्हाचेच वाटतात, इतका ताजा तवाना विचारांचा हा माणूस, म्हणून savarkar निवडले आणि माझी टाचणी मला मिळाली गेली 20 वर्ष. तुम्ही पण इथून जाताना आता विचार करा की आपली टाचणी कुठली.
Rashtrayswaha.